आणि दाखवून दाखवलं की या जगामध्ये कोण कोणाचं नाही.
सुटला सुटला या मैदानाचा पहिला सेमी सुटला आणि पहिल्या सेमी मध्ये लढत पाहायला मिळते. कोण होतोय बैलगाडी मालक फायनलला पात्र?
पहिला फायनलचा मानकरी कोण काही क्षणामध्ये पाहायला मिळतंय.
अलीकडे इकडे चढा पळतोय, तिकडे सुंदर पळतोय, पलीकडे बावऱ्या पळतोय, दोघात लढत झाली.
पालता
अलीकडे होता वेदांत चरेगावकरांचा बावऱ्या आणि पलीकडे होता काल कालेकरांचा सुंदर.
शेवटच्या क्षणाला शेवटच्या क्षणाला बाजी पलटली आणि निकाल कॅमेऱ्यात कैद झाला.
आणि पंच निकाल देत असताना खालूपासून या ठिकाणी व्हिडिओ शूटिंगची मदत घ्या आणि मग निकाल द्या.
वाचन होत
ए बाळा का रे
आवणे येतो. शेवटच्या शंभर फुटापर्यंत चित्र वेगळं होतं आणि शेवटच्या शंभर फुटामध्ये या ठिकाणी बाजी पलटून दाखवली का?
अलीकडे होते चरेगावकर आणि पलीकडे होते कालगावकर कालेकर. दोघात या ठिकाणी सुंदर
सोमा सुटला. सेमी या मैदानातील दोन सुटला आणि दोन मध्ये सुंदर अशी लढत चालली. सुंदर गाड्या, पाच गाड्या, दुसरा फायनलचा मानकरी. लढत चालू आहे, काठो की टक्कर चालू आहे. कोण बाजी मारतोय? अतिशय सुंदर आणि पलीकडे अतिशय सुंदर
फायनलसाठी दुसरा
कारगिलच
कारगिलच निर्विवाद वर्चस्व. पलीकडं निर्विवाद वर्चस्व पटकवलं विकास ड्रायव्हर दुर्गवाडी का
चरेगावकरांचं आगामी वादळ कारगिल.
शंभू वाघावचा शंभू आपण खाली जायचं आहे गाडी हाणायला पाहिजे दुसऱ्या सेमीतली.
द्यावं निकाल पंच काय वरपर्यंत बघा आणि निकाल द्या. अहो काय आहे बैलगाडीचं क्षेत्र आहे, टेक्नॉलॉजी आली.
कसं पळतंय.
सेमी दोनचा निकाल आहे. तास क्रमांक
उद्या तिनं कोणाकडनं बघायचं?
सुटला
सुटला.
किल्ला भरपूर गाड्या सुटल्या.
सेमी तीन.
सेमी या मैदानातील तीन सुटला आणि तीन मध्ये सुंदर अशी लढत चालवली.
तीन मध्ये बघू आता कोण फायनलला होतंय.
सहा गाड्या पळतायत, सहा गाड्यांचा रणसंग्राम. कोण बाजी मारतोय?
दोघात लढत चालू आहे. कोण होणार फायनलला पात्र? अलीकडे सूर्य आणि पलीकडं आकाचं निर्वाद वर्चस्व. हे मधनं पळणार.
आकाश ड्रायव्हर आंबावड्याचा
सेमी तीनचा निकाल.
बैलगाडी क्षेत्रामधला एक शांत, संयमी आणि प्रामाणिक जॉकी म्हणून ज्याची ओळख, असा हा आंबावड्याचा आकाश.
अहो वाड्याकडे कुणी कुणाची पल्सर गाड्या बघा, तिकडं आग लागले, गाडी पेटायची शक्यता, गाडीकडे जा.
सेमी फायनल तीन चालला. पाऊस येण्याची गाड्या सुटल्या. सेमी या मैदानातील चार सुटला आणि चार मध्ये सुंदर अशी लढत चालवली.
सेमी चार सुटला. सोबत सेमी चार मध्ये कोण फायनलला होतोय बघा.
सहा गाड्या पळतायत, सहा गाड्यांचा रणसंग्राम.
अलीकडं
चौथा फायनलचा मानकरी कोण?
अलीकडे हरण्या पळतोय, पलीकडे भारत पळतोय, दोघात लढत चालू आहे
या भारतनं
भारत लय दिवसांनी दिसतात मैदानात.
आणि हरण्याचं निर्वाद वर्चस्व.
शेवटच्या क्षणाला बाजी मारली. अलीकडं
होय, गाड्या सोडा गेले.
शंभून
या ठिकाणी वेळात वेळ काढून सोयब मिस्त्री या ठिकाणी उपस्थित झालेत. मिस्त्री आपलं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे.
मधीपर्यंत चित्र वेगळं दिसत होतं. शेवटच्या क्षणाला बाजी पलटली आणि निकाल गेला. सेमी फायनल चार सुटला. सेमी या मैदानातील पाच सुटला. जानाई देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं मुंडेकरांचं मैदान आणि या मैदानातील पाच सुटला.
सेमी चार
पाच मध्ये सुंदर लढत चालवली.
कोण होतंय आता फायनलसाठी मानकरी?
सुंदर गाड्या पाहतायत. कोण बाजी मारतोय? पाचवा सेमीचा विजय मालक.
आणि पलीकडे पाची मारली वादळ आणि महिब्यान.
मैब्या मैब्या
बैलगाडी क्षेत्राला वेड लावलं. असे दोन वाघ आता या सेमीत पळाले. अलीकडे पळाला ब्लॅक टायगर वाघावकरांचा निशान आणि पलीकडे पळाला रेटरेकरांचा मैब्या. हारला कोण आणि जिंकला कोण त्यापेक्षा लढला कसा हे महत्वाचं.
या गाड्या सोडा गेले, मागे या. होय, मधनं पळणार. आव माग सहा
बजरंग बापू कापिल यांच्याकडून या ठिकाणी आकार ड्रायव्हरला सेमी थ्री मध्ये सुंदर गाडी पडली त्याबद्दल दोनशे रुपयाचं बक्षीस आहे आणि समाजकर्त्याला दोनशे रुपयाचं बक्षीस या ठिकाणी मनापासून धन्यवाद आहे.
सुटला
सुटला. सेमी क्रमांक सहा सुटला.
सेमी फायनल या मैदानातील सहा सुटला आणि सहा मध्ये सुंदर अशी लढत चालवली. जानाई देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलं मुंडेकरांचं मैदान आणि या मैदानातील सेमी सहा सुटला.
बघू सहा सेमी सहा मध्ये कोण फायनलला मानकरी होतोय.
सहा मध्ये लढत चालवली. सहावा विजेता कोण? लढत चालू आहे. अतिशय सुंदर आणि शेवटला बाजी मारली
शंभू ड्रायव्हर गौंडवाडीचा.
लारा आणि इकडं शिव पळाला.
देव सेमी फायनल सहाचा निकाल, निकाल आणि निकाल. सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीचा ता- निकाल तास क्रमांक चार झाली गाडी श्री
सुटला शेवटचा या मैदानातला सेमी सात सुटला आणि सात मध्ये लढत चालू आहे. कोण होणार या ठिकाणी सातवा गट विजेता, फायनलला पात्र? सुंदर अशी लढत चालू आहे. पलीकडे सोन्या आणि सर्जा पळतोय, अलीकडे व्हाईट गोल्ड पक्षा पळतोय.
सात मध्ये बघू फायनलला कोण पात्र होतंय.
दोघात लढत झाली. अलीकडे पक्षा आणि पलीकडे सोन्या आणि सर्जा.
शेवटच्या क्षणापर्यंत लढत झाली.
अलीकडे होत्या सोन्या ड्रायव्हर आबाईची वाडीचा आणि पलीकडे होता अमर ड्रायव्हर वंडाचा.
दोघात लढत झाली. दोघात कोणी बाजी मारली. निकाल गेला आता कॅमेऱ्याकडं. हे बैलगाडीचं क्षेत्र, इथं हार आणि जीत आहे. नाण्याच्या दोन बाजू, एक जिंकणार आहे आणि एक हारणार आहे.
होय.
हारणाऱ्यानं खचून जायचं नाही, जिंकणाऱ्यानं होरळायचं नाही. तर हे बैलगाडीचं क्षेत्र. सेमी फायनल सातचा निकाल, निकाल आणि निकाल. दोन गाड्यामध्ये सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीचा निकाल आहे तास क्रमांक सहा वर झालेली गाडी लालासाहेब अंतू पाटील सुपणे, माजी सरपंच सुपणे या गाडीचा एक नंबर.